कोणता दस्त रजिस्टर केलेला असताना सुद्धा मालकी हक्क मिळत नाहीत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, बऱ्याच वेळा अनेक जण हे रजिस्टर साठेखताचा दस्त करतात आणि मिळकत ताब्यात घेतात, परंतु खरेदीखत करून घेतच नाहीत. विशेषतः ज्या मिळकती नवीन शर्तीच्या असतात त्या मिळकतीच्या मालकांना ती मिळकत वहिवाट करता येत नाही. शासनाने त्यांना दिलेल्या मिळकती या त्यांच्या गावापासून दूर असतात, त्यामुळे ते पुनर्वसन म्हणून दिलेल्या मिळकती विक्री करण्यासाठी ज्या मूळ मालकांची जमीन शासनाने घेतलेली होती त्या मालकासोबत किंवा लगत शेतकऱ्यांसोबत किंवा इतर लोकांसोबत खरेदी विक्रीचा व्यवहार करून साठेखताचा दस्त, कुलमुखत्यारपत्र दस्त असे दस्त रजिस्टर करून देतात. व्यवहारातील कधी संपूर्ण रक्कम तर कधी काही रक्कम स्वीकारतात. ज्यांनी मिळकत खरेदी घेण्याचा करार केलेला असतो ते लोकही कधी पूर्ण रक्कम तर कधी काही रक्कम त्या जमिनीच्या मालकांना देतात. पूर्ण रक्कम ही कुलमुखत्यारपत्र करून घेऊन सुद्धा दिली जाते. रजिस्टर साठेखताचा दस्त व कुलमुखत्यारपत्र नोंदवून घेतल्यानंतर परवानगी काढून खरेदी विक्री करण्याचे अधिकारसुद्धा त्या जमिनीच्या मालकाकडून लिहून घेतात. कधीकधी फक्त साठेखत घेतलेले असते. अशी अनेक साठेखते आहेत जी अगदी दहा वीस तीस वर्षापूर्वी लिहून घेतलेली आहेत. उतार्यावर नाव मूळ मालकाचे असते. साठेखतांनी कब्जा मिळाला म्हणून खरेदी घेणार खुश होतो, जमीन वहिवाटायला सुरू करतो, विहीर पाडतो, जमीन डेव्हलप करतो आणि मिळकतीच्या उतार्यावर नाव असल्याचा गैरफायदा घेऊन त्या जमिनीचे मालक हे तिसऱ्याच व्यक्तीबरोबर खरेदी विक्रीचा व्यवहार करतात. बऱ्याच वेळा शासनाची परवानगीसुद्धा काढून आणतात, खरेदी खते करून देतात. तो नवीन खरेदीदार हा त्या खरेदी खताच्या आधारे सातबाराच्या उतार्यावर नावसुद्धा लावतो आणि कब्जा घालण्यासाठी येतो. त्यावेळी आपल्या लक्षात येते की आपण तर ही मिळकत साठेखताने घेतलेली आहे. मग वकिलांकडे लोक येतात, कोर्ट कचेरीसाठी पळापळ करतात, आम्हाला स्टे द्या म्हणतात. जेव्हा अशा प्रकारचे साठेखत केलेले असते त्यासाठी साठेखतामध्ये खरेदी खत कधी करावे याबाबत मुदत लिहिलेली असते. त्या मुदतीच्या आत खरेदी खत करणे बंधनकारक असते. परंतु जेव्हा मिळकत नवीन शर्तीची असते त्यावेळी खरेदी विक्रीसाठी शासनाची परवानगी लागते. उर्वरित रक्कम बुडवण्यासाठी म्हणा किंवा स्वतःच्या आळसामुळे म्हणा आपण साठेखत करतो, मिळकतीचा कब्जाही घेतो, परंतु त्या मिळकतीचे खरेदी खत करत नाही, परवानगी काढत नाही आणि बरीच वर्ष गेल्यानंतर त्या मिळकतीबाबत व्यवहार झाल्यानंतर पळापळ करतो. बऱ्याच जणांचा असा समज असतो की साठेखत झाले म्हणजे मला जमिनीची मालकी मिळाली. या ठिकाणी सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे की साठेखत हा खरेदी विक्री करण्यासाठीचा केलेला एक करार आहे. साठेखत म्हणजे मालकीचा कागद नाही. साठेखत केले म्हणून त्या मिळकतीची कोणतीही मालकी साठेखत लिहून घेणाऱ्या व्यक्तीला मिळत नाही.
तो खरेदी विक्री भविष्य काळामध्ये करण्यासाठीचा केवळ करार असल्यामुळे साठेखताच्या आधारे मी मालक आहे असे म्हणता येत नाही. त्यासाठी कोणत्याही प्रकारची मालकी तब्दील होत नाही किंवा साठेखत लिहून घेणारा हा मालक आहे असे कायद्याने मानले जात नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून मुनिशामप्पा विरुद्ध एम रामारेड्डी हा दोन हजार अकरा सालातील न्यायनिर्णय असून यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे स्पष्टपणे म्हटलेले आहे की साठेखत केल्यामुळे मालकी हक्क प्राप्त होत नाहीत. साठेखताचा दस्त हा मालकीचा कागद नाही, त्यामुळे साठेखत करून घेतले म्हणून निश्चिंत राहू नये. साठेखत केले आता जमीन कुठे जात नाही, मी माझ्या मर्जीने खरेदीखत करून घेईन असे कधीच म्हणू नये. साठेखत झाल्यानंतर लवकरात लवकर खरेदीखत करून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. बऱ्याच वेळा सातबाराच्या उतार्यावर मालक असलेल्या ज्या लोकांनी साठेखत लिहून दिलेले आहे ते लोक जास्त उशीर झाल्यानंतर मयत होतात. त्यांच्या वारसांची नावे त्या ठिकाणी लावली जातात आणि वारस हे पुन्हा वेगळे पैसे मागतात, खरेदीखत देण्यास तयार होत नाहीत. साठेखत केलेले आम्हाला माहीत नाही असे म्हणतात. त्यामुळे साठेखत झाल्यानंतर जेवढ्या लवकरात लवकर खरेदीखत करता येईल तेवढ्या लवकरात लवकर खरेदीखत करावे आणि जर साठेखत करून देऊनही जमिनीचे मालक हे खरेदीखत करून देण्यास तयार नसतील किंवा त्यांचे वारस तयार नसतील तर त्यांना नोटीस देऊन मुदत पाहून ताबडतोब न्यायालयामध्ये दावा दाखल करावा, ज्यामुळे तुमचे हक्क सुरक्षित राहू शकतील आणि तुमच्या परस्पर जर त्या मिळकतीचे पुन्हा खरेदीखत, गहाणखत किंवा अन्य कोणतेही दस्त झाले तर ते तुमच्यावर व तुमच्या मिळकतीवर बंधनकारक राहणार नाहीत. सातबाराच्या उतार्यावरचे मालक जरी मयत झाले तरी त्यांच्या वारसांच्या विरुद्धसुद्धा साठेखताच्या अंमलबजावणीसाठी व साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करता येतो. जेव्हा मिळकत शासनाच्या अटी व शर्तीवर म्हणजे नवीन शर्तीने दिलेली असेल तर शासनाची परवानगी काढून खरेदीखत करून मिळावे असाही दावा दाखल करता येतो. त्या दाव्यामध्ये साठेखत लिहून घेणाऱ्यांना परवानगी काढण्याचे अधिकार द्यावेत अशी विनंतीही करता येते.